नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत.
गावावरून नुकताच आलो आहे आणि गावावरून शेवग्याच्या शेंगा घेऊन आलो आहे. तर शेवग्याच्या शेंगाच्या आपल्या चॅनलवरती रेसिपी तशा भरपूर आहेत, तर अजून एक खास रेसिपी ती म्हणजे शेवग्याच्या शेंगांची भाजी.
भाजी.
तर भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवतात, पण आज आपण बिना वाटणाचं ना, वाटण नाही वापरणार आहे आपण, आणि बटाटा टाकून भाजी बनवायची आहे, बरोबर ना?
हो हो हो, एकदम झटपट. हो, तर चला तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया.
ओके.
शेवग्याच्या शेंगाची आपण भाजी बनवतोय ना, ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत, 2 शेंगा घेतल्या आणि फोडणीसाठी कढीपत्ता आहे, कांदा आहे, टॅमॅटो आहे आणि हिंग आहे
ओके. हां. अच्छा.
आणि एक बटाटा घेतला आहे.
बरं.
मीठ घेतलं आहे चवीनुसार, गरम मसाला घेतला 1 चम्मच, Ghadshi Bandhu मसाला घेतला आहे 2 चम्मच आणि आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट केलेली आहे ती आपण घेतलेली आहे, 3 चम्मच घेतलेली आहे.
अच्छा. ओके. बरं, तर असं पूर्ण साहित्य आहे.
तर आपण हे ना ह्याच्यात वाटण नाही टाकणार आहे, ही पेस्टपासूनच आपण भाजी बनवणार आहे, म्हणजे एकदम झटपट भाजी.
अच्छा. ओके, ठीक आहे. तर आता पहिलं तर आहेत ना शेवग्याच्या शेंगा आहेत त्या, हो, बारीक काप करूया आणि सोलून घेऊया.
सोलून घेऊया.
मीडियम साईजचे असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि त्याचे वरचा जो दोर आहे तो काढून घ्यायचा आपल्याला.
हो हो हो, त्याच्या वरची जी साल आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. काही लोक सालेसकटही करतात, म्हणजे ज्याची आवड जशी आहे तशी.
हो.
ह्या शेंगा आपल्या पहिल्याच आपण धुवून घेतलेल्या, आता आपल्याला ह्याला धुवायचं नाही आहे, शेंगांना डायरेक्ट भाजीत टाकायचं आहे. आणि शेंगा शक्यतो आहे ना पहिल्याच धुवून घ्यायच्या, हां, नंतर धुवायच्या नाही.
अच्छा. जसं आपण भाज्या कशा पहिल्याच धुवून घेतो, कापल्यावर, हो, चिरल्यावर आपण धुवत बसत नाही, तसंच.
हो, काही भाज्या आहेत ना पहिल्याच आपण धुवून घेतो, तसंच आपल्याला त्या, हां. आणि बटाटाही आहे ना आपण असा उभा कापून घेतला आहे असं, हां, शेंगाप्रमाणे बटाटाही कापून घेतला आहे.
अच्छा. बरं. शेंगा मस्त आता सोलून झाल्यात, तर आता फोडणी देऊया. फोडणीची इकडे पूर्ण हे साहित्य सगळं वापरायचं आपल्याला.
कढई मस्त गरम झालेली आहे आणि तेलही छान गरम झालेलं आहे.
अच्छा.
हां, तर आपण आहे ना पहिला हिंग टाकतोय.
ओके.
हां, थोडा हिंग असा तेलात हे झाला ना मस्त असा की आपण कांदा टाकणार आहोत. तर एक पण 2 कांदे घेतलेत आपण, कट्टोकट म्हणजे 4 माणसांसाठी भाजी करतोय.
ओके.
हां, जास्त भाजी नाही करत आहे, 4 माणसं खाऊ शकतात एवढी भाजी करतोय. तर ह्याच्यामध्ये ना कढीपत्ता पण टाकते पहिला. टॅमॅटो ॲड करते, एकच टॅमॅटो घेतलेला मीडियम.
ओके.
तर मीठ टाकून घेते,
बरं.
एक चम्मचभर मीठ घेतलेलं आहे आपण.
हं, हं, हं.
तर मीठ टाकल्यानंतर आहे ना एक 5 मिनटं तरी आहे ना आपण स्लो गॅसवर आहे ना जरा कांदा टॅमॅटो एकदम असा नरम होण्यासाठी आपण ठेवूया.
हं. ओके.
त्याच्यावर झाकण ठेवूया एक 5 मिनटं. एक 5 मिनटं झालेली आहेत बघा. टॅमॅटो आहे ना एकदम असा टॅमॅटोने कांदा थोडाफार एकजीव झालेला आहे बघा.
हो, मऊ झाला एकदम.
हां, एकदम मऊ झालेला आहे, छान असा शिजलेला आहे. तर आता ह्याच्यात ना आपण Ghadshi Bandhu मसाला टाकतोय आणि गरम मसाला टाकतोय
हं, हं. अच्छा.
आणि थोडीशी हळद टाकतोय, एक अर्धा चमच.
ओके. अच्छा.
आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतो. आपण गरम मसाला आहे ना एकदम कमी वापरतो, कारण आपला Ghadshi Bandhu मसाला आहे ना त्याच्यात प्रॉपर गरम मसाले असतात, म्हणून शक्यतो गरम मसाला आम्ही कमी वापरतो.
हं. हो.
आता आपण याच्यात जे आलं लसूण कोथिंबीरीची जी पेस्ट आहे ना ती टाकूया पूर्ण.
हं, हं. ओके.
तिला एक 2-3 मिनटं फ्राय करून घेऊया.
ग्रेव्ही तर आपली झाली बघा मस्त.
हो हो हो, बिना म्हणजे खोबरं किंवा आपण जे भाजून वाटप करतो ते न करता अशी झटपट भाजी कधी करू शकता तुम्ही.
हं.
छान असं असं एकजीव सर्व झालेलं आहे बघा, तेलही मस्त सुटलेलं आहे.
हो.
तर आता आपण याच्यात आहे ना हे शेंगा आहे, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटे
हं. हां. ओके.
तर असं टाकून घेणार आहोत आणि त्यांना व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. बघा, शेवग्याची शेंगाची भाजी ना खूप मस्त लागते.
हो, कारण शेवग्याच्या शेंगेलाच आहे ना एक वेगळी चव आहे आणि ती नॉर्मली कशात पण आपण जेव्हा डाळीत टाकतो, त्याची भाजी बनवतो, तर ती आपोआप आहे ना त्याच्यात मिसळते.
हो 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 हो. ही भाजी काय तुम्हाला रश्शेवाली पाहिजे असेल ना तरी करू शकता, सुकी पाहिजे तरी पण करू शकता तुम्ही, तसं तुमच्यावर आहे हे.
हं.
तर मी आता आहे ना ही एकदम नॉर्मल रसेवाली करणार आहे, पण ह्याच्यात मी पाणी नाही टाकणार आहे.
अच्छा.
ह्याच्यावरती आहे ना आपण झाकण ठेवणार आहोत ना, त्याच्यात आपण पाणी ठेवणार आहोत. एक ग्लासभर पाणी ठेवले मी त्याच्यावरती.
ओके.
ही भाजी हो हो गॅस पूर्ण स्लो आहे.
आणि गॅस स्लो आहे ना?
ही भाजी वाफेने शिजणार आहे.
अच्छा. अच्छा.
नंतर जे हे गरम पाणी आहे ना ते आपल्याला कितपत पाहिजे, जेवढा रस्सा पाहिजे ना तेवढा आपण हे पाणी त्याच्यात ॲड करूया.
अच्छा.
एक ही 10-15 मिनटं शिजायला ठेवूया भाजी.
ओके.
आपली भाजी एक 15 मिनटं झालेली आहेत. तर आपल्याला जर पाहिजे असेल ना तर आपण हे पाणी आहे ना हे आपण ॲड करू शकतो, नाहीतर हे पाणी साईडला आपण ठेवू शकतो.
हां. हां. ओके.
त्या भाजीला बघा एवढं पाणी सुटलेलं आहे.
अच्छा. हो.
तर आता आपण ह्याच्यावर आहे ना मस्त अशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि भाजी खायला तयार.
ओके. एकदम अजून सुकी हवी असेल तरी बनवू शकता.
हो हो एकदम सुकी पाहिजे असेल ना तरी करू शकता, पण ही कशी भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर छान लागते अशी भाजी.
अच्छा.
हां, म्हणजे रस्सा थोडा पाहिजेच असा भाजीत. तर आता ही भाजी बघा आपली भाजी तयार झालेली आहे. तर आपण भाजी काढून घेऊया थोडी.
हां. ओके.
shevgyachya shengachi bhaji बघा स्मेल पण छान सुटलेला आहे. हवी तशी भाजी. ह्याच्यापेक्षा रस्सा पाहिजे असेल तरी ठेवू शकता, ह्याच्यापेक्षा कमी पाहिजे असेल तरी तुम्ही ठेवू शकता.
अशा रीतीने शेवग्याची भाजी आहे ना तयार झाली आहे. हे पण एकदम झटपट आहे, जास्त काही आपण वाटण वगैरे वापरलेलं नाही आहे.
हो हो वाटण वगैरे खोबरं वगैरेचे झंझटच नाही.
हो.
एकदम कधी घाईत करायची असेल तरी आपण करू शकतो. एकदम झटपट भाजी.
हो. काहीतरी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा भाजी कशी झाली होती. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतीलच, पण आजच्यापुरतं इथे थांबूया. भेटूया परत आपण रेसिपी कट्टाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, Bye bye.
Bye bye.